घेशील त्यावेळेस तुझा प्रवास सुखरूप होईल.
तेव्हापासून कोणी वाक न करी मामासी झक झक, दिसता मामा देऊनी हाक, मगची पुढे जातसे.
खरंच मामा संग ह्या ड्रायव्हरनं काही घिसघिस केली असल, पण मामाने त्याची जीप बंद पाडली, त्याला धडा शिकविला आणि मामानं सांगितलं, जो कोणी माझ्या संग माझ्या तटीला येईल किंवा माझ्या विरोधामध्ये वागल त्याला नक्की मी धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही. तेव्हापासून कुणीही असो मामाला नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नाहीत.
भांडखोर तनेलपणा वाक जाती विसरून, विनम्रपणा करती धारण, आयसा मामाचा धाक असे.
हो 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 हो. काही काही आता ह्या व्यवहारामध्ये उद्धट माणसं भेटायचे, काही काही तटेल माणसं भेटायचे, काही काही ह्या धनगराचं काय खरं आहे म्हणून मामाला कमी समजायचे. पण ज्या ज्या वेळास अभिमान येईल, ज्या ज्या वेळास अहंकार येईल, त्या त्या वेळास मामाने अशा अहंकारी, उद्धटी, रागीट, पोरकट सगळ्याला वटणीवर आणलं. सगळेजण मामाला नमस्कार करू लागलेले आहेत. मामाचा शब्द ओलांडायचा नाही असं सर्वांनी ठरवलं.
सन 1925 मामा सती जमखंडी भागास, उंची कटी गावाच्या हातीस होती धनगर मंडळी.
हो हो. उंचकटी गावाजवळ मामाचा मुक्काम आहे आणि मामाचा मुक्काम म्हटलं की जसं तुम्ही मामाच्या तळावर ग्रंथ श्रवण करण्यासाठी अतिशय आदरानं, आनंदानं, प्रेमानं या ठिकाणी येऊन ग्रंथ सेवन करता, तसं मामाचा तळ ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी मामाचे सद्भक्त, मामाचं दर्शन, मामाचा सहवास हे साधण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत.
दिवसभर चारून बकरी, सायंकाळी सोडती शिदोरी, भोजनास बसते त्यावसरी, बाळू मामा समवेत.
हो हो. वा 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 वा. दिवसभर वनवन वनवन मेंढराकड फिरून फिरून पूर्ण धनगर थकून थकून जायचे आणि संध्याकाळी ज्या ठिकाणी अकोर बसलेला आहे, ज्या ठिकाणी मामाचा तळ आहे, त्या ठिकाणी सर्वांनी शिदोऱ्या सोडायच्या. आणि जसं कृष्ण परमात्मा आपल्या सौंदर्याच्या सगळ्याच्या शिदोऱ्या घेऊन एकत्र जेवाय बसतात, तसे हे पूर्ण धनगरांना मामाच्या सोबत पंक्तीमध्ये जेवण्याचा लाभ मिळू लागला.
मामासी वाढून देती ताट, तो काय घडे अकस्मात.
हो,
मामा उडवती त्या बाळात, सर्व जन विस्मित.
मग मामा आपल्या सोबत आहेत, मामाला सुद्धा आपण ताट वाढून दिलं पाहिजे. जे काही मामाचे मेंढके आहेत त्या मेंढक्यांनी मामाला एक ताट वाढलेलं आहे आणि मामा तुम्ही हा असणारा जेवण करा, तुम्ही हा असणारा प्रसाद खा असं म्हटल्याबरोबर मामांनी ते ताट उचललं आणि आभाळाकडे फेकून दिलं, आकाशामध्ये फेकून दिलं. सर्व जण तटस्थ पाहू लागलेत.
कोणास तरी अज्ञात हे खाणे जा परत, हे भक्षण करुणी निमोट, आल्या पावली परत जा.
मामानं वर आकाशामध्ये ताट कामून फेकलेलं आहे, तर आकाशामध्ये कुणीतरी भुकेलेला आहे. आता आकाशामध्ये भुकेलेला कोण असतंय? आपल्यासारख्याला आकाशामध्ये जाता येतंय का? जाता येत नाही. मग हे कुणीतरी अवचिंद असल आणि ते महाराज मामाच्या म्हणले तळावर जांभळ्या देत असल वरी आकाशामधून शिनीत, आणि ते मामाला दृश्य दिसलं आणि मामानं ते ताट आकाशामध्ये भिरकावलं आणि सांगितलं, आता इकडे यायचं नाही, गपचिप तुला हे जेवण दिलेलं आहे, हे जेवण जेवायचं आणि आलेल्या वाटनं वापस जायचं, इथं आमच्या मेंढक्याला त्रास देण्याचं काम करायचं नाही, इकडे यायचं नाही, असं मामानं खबरदारी सांगितली.
क्षणभर कोणास काय न कळे, क्षणी परत ते ताट मोकळे. मामासी पृच्छा करीत सगळे, काय प्रकार घडला.
मामानं ताट वरी फेकलं आणि मामांनी गपचिप जेवून मुकाट्यानं आलेल्या वाटणं जा म्हटल्याबरोबर लोक म्हणू लागलेत, इथं तर कुणीच नाही, आमच्या दृष्टीला तर काही दिसत नाही, मामा कुणाशी बोलत असतील, मामानं ताट वरी कुणाला फेकलं असेल, आश्चर्यच आहे की हो, पण मामाला दिसलं असेल काहीतरी, म्हणून मामानं ताट वरी फेकलं. लोक म्हणू लागलेत, मामा काय तुम्हाला येडं लागलंय काय, तुम्ही मनालाच बोलावला, तुम्हाला जेव्हा दिलेलं ताट तुम्ही आकाशामध्ये फेकून द्याला, तुमचा आम्हाला नवल वाटू लागलं.
तेव्हा मामा त्यासी म्हणती, मुठ मारी लावली परती, एका प्राणात निश्चिती, वाचला ताट घास सुनाना.
मामानं सांगितलं, एक महाराज या ठिकाणी असणारी कोण एक बाई असणारी आणि आपल्या तळावर येऊन एकाचा जीव घेऊन जाणार होती, एकाचा प्राण हरण करणार होती, एकाचा घात करणार होती. आणि ती मला दिसल्यामुळं तुमचा घात टाळण्यासाठी, तुमचा जीव वाचविण्यासाठी, तिच्यासाठी मी हे वर असणारे ताट फेकलेलं आहे. मामा बोलले,
आयच्या काही गुढ गोष्टी त्याचा पारणा गणती, काही लीला गम्य सती नकळे पार कोणायाचा.
आपल्या पामराला काय कळणार आहे? मज पामरासी काय थोरपण आणि पायीची वाहन पायी मध्ये. खरंच आपण पामर जीव आहोत, आपण संसारिक जीव आहोत, आपल्याला मायेचं लेपन आहे, आपल्यामध्ये अहंकार.